महिला दिनानिमित्त पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटी सेंटरच्या वतीनं मोफत वंध्यत्व निवारण शिबिर घेण्यात आले. महिला दिनाचं औचित्य साधून पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटी सेंटर यांनी पूर्व विभागातील रुग्णांच्या सोयीसाठी मोफत वंध्यत्व निवारण शिबिर आयोजित केले होते. सदर शिबिरास लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. एकूण पन्नास पेक्षा जास्त दाम्पत्यांनी शिबिराचा लाभ घेतला. पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटी या दोन नावाजलेल्या हॉस्पिटलनं एकत्र येऊन अशा प्रकारचं अतिशय खर्चिक सल्ला व उपचार मोफत ठेवल्यामुळं नावाजलेल्या या दोन्हीही हॉस्पिटलचं समाज माध्यमातून खूप कौतुक होत आहे. सदर शिबिराचं उद्घाटन डॉक्टर मीनल चिडगुपकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमास तज्ज्ञ डॉक्टर नवल दुडम, डॉक्टर गीता पिंडीपोल व डॉक्टर कीर्ती मॅडम यांचं मार्गदर्शन लाभले होते. सदर शिबिरास डॉक्टर श्रीनिवास सत्यनारायण पिंडीपोल यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत करून समाजोपयोगी व मोफत कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल अपोलो फर्टिलिटी सेंटर यांचे आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पिंडीपोल हॉस्पिटल व अपोलो फर्टिलिटी सर्व कर्मचारी यांनी अधिक प्रयत्न केले.
त्यांचं पूर्ण टाईम शेड्यूल, त्यांचं कामाचं पूर्ण फॅमिली, मुलं वगैरे वाट बघत असतात. तर आज जे पिंडीपोल हॉस्पिटलमध्ये तुम्ही जे अपोलो फर्टिलिटी प्लस मॅडम जे स्त्रियांचं मेन जे दुखणं असतं किंवा त्यांच्या संसारात त्यांचे सासू, त्यांचे नवरा जे त्यांचं दुखणं असतात, त्यांचं काय प्रॉब्लेम आहे त्यांना कधी ऐकून घेत नसतात. पण त्यांना जे तुम्ही आज मार्गदर्शन देणार आहे, अपोलो हा अ, भारतातलं सर्वात मोठं म्हणजे अ, नावाजलेलं इन्स्टिट्यूट आहे जे अ, वंध्यत्व निवारणावर ते काम करतात आणि साधं, सोप्या आणि कमी खर्चात ही त्यांची स्पेशालिटी आहे. त्यामुळं तो आज इन्स्टिट्यूट सोलापुरात आणि पूर्व विभागात आपल्या पूर्व विभागातल्या गरीब लोकांसाठी आज पिंडीपोल हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये सेवा देत आहेत. त्याच्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत सर. धन्यवाद. तर
पुरुष बीज सगळं जाऊ शकतं, म्हणजे काहीच त्यांचं राहत नाही. त्यांचं जेनेटिक मटेरियल त्यांना पुढे ट्रान्सफर करायचं आहे सेफली, तर ते त्यांचं जर पुरुष असतील तर त्यांचे स्पर्म्स ते फ्रीज करून ठेवू शकतात, स्त्रिया असतील तर त्यांचं स्त्रीबीज ते फ्रीज करून ठेवू शकतात. आणि एक विश्वास ठेवा की आपल्या आय अपोलोमध्ये, because it is a nation wide group, हं जे तुम्ही तुमचं आम्ही फ्रीज करून ठेवलेलं आहे ते अनेक वर्षांसाठी आमच्याकडे व्यवस्थित राहील आणि जेव्हा तुम्हाला त्याची खरोखर गरज असेल त्यावेळेला ते तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही ते वापरणार असाल तर. तर या बाबतीत जर तुम्हाला काही शंका असतील तुम्ही जरूर विचारा. अजून तुमचे काही ओळखीचे असतील, रिलेटिव्ज असतील की ज्यांना या बाबतीत काही मार्गदर्शन हवं आहे, तर आम्ही दहा वाजल्यापासून सहा वाजल्यापर्यंत अपोलो फर्टिलिटी सेंटरमध्ये अवेलेबल असतो. आमच्या मॅडम ज्या आहेत की कीर्ती मॅडम, त्या डिटेलमध्ये, म्हणजे आता जेवढं तुम्हाला आम्ही क्लिनिकली सांगणं गरजेचं आहे, बरोबर आहे, त्याचप्रमाणे या सगळ्याचा खर्च किती येतो, हा खर्च हळूहळू कसा भरू शकता तुम्ही, याला काही ई एम आय फॅसिलिटी आहेत का, हे कधी करू शकतात, ह्या या बाबतीतलं सगळं मार्गदर्शन आणि हे काय काय कशा कशासाठी तुम्ही हे सगळे पैसे भरताय ह्याचं मार्गदर्शन मॅडम तुम्हाला व्यवस्थित करतील आणि सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला योग्य पद्धतीनं समजून सांगू. तर आजच्या शिबिराचा
आज सर्वप्रथम डॉक्टर पिंडीपोल सर आणि मॅडमची मी आभारी आहे की त्यांनी त्यांच्या सेंटरमध्ये आज आपला हा या शिबिराचं आयोजन करून तुमच्यासारख्या लाभार्थींना फायदा करून देण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आता मॅडमनी तुम्हाला वंध्यत्व म्हणजे काय किंवा काय फर्टिलिटी आहे किंवा काय त्याच्याबद्दल माहिती तर दिलेलीच आहे. माझं सांगण्याचं इंटेन्शन हेच आहे की आपण सगळेच म्हणतो की सर्वप्रथम सगळ्या इथे जमलेल्या महिलांना महिला दिनाचे शुभेच्छा आहेत की स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे कर्तृत्व आणि स्त्री म्हणजेच मातृत्व. ह्या फक्त मातृत्वावरच आज आपण बोलणार आहोत आणि मला वाटतं याच अडचणीसाठी तुम्ही सगळे इथे आलेले आहात. सी बरेच कपल्स असे आहेत की ज्यांना नॅचरल कन्सेप्शन होतं त्यांना फार अडचणी येत नाही, पण काही कपल्स असे असतात की त्यांना त्यांच्या मातृत्वाच्या प्रवासात काही अडचणी येतात. प्रत्येक वेळेला ह्या अडचणीसाठी उत्तर I V एफच आहे असं नाही. सर मॅडम तर ऑलरेडी तुम्हाला सजेस्ट करत असतात, त्यांच्या पद्धतीने तुम्हाला बऱ्याच जणांना रिझल्ट पण मिळाले असतील, पण त्यांच्याही पलीकडचा जेव्हा अडथळा किंवा मोठ्या प्रकारचा समस्या तुमच्यामध्ये असेल तर त्याचं सोल्युशन म्हणून आम्ही इथे तुमच्या समोर आज आहोत. तर सरांच्या आणि मॅडमच्या माध्यमातून तुम्ही कधीही अपोलो फर्टिलिटीचा लाभ घेऊ शकता. यापेक्षा जास्त महत्त्वाची एक गोष्ट मला अशी सांगायची आहे की जसं मॅडमनी सांगितलं की कुठलीही ट्रीटमेंट जेव्हा तुम्ही घेणार आहे तेव्हा कुठल्याही पेशंटच्या किंवा कपलच्या मनात पहिला मुद्दा येतो तो म्हणजे खर्च. बरोबर आहे ना? आपण त्या खर्चाच्या दृष्टीने पुढे पाय टाकायचं का किंवा नाही टाकायचं, इथेच घ्यायचं, अजून सहा महिने थांबायचं, त्या बऱ्याचशा गोष्टी सगळ्यांच्या डोक्यात असतात. किंवा अपोलो फर्टिलिटी सारख्या मोठ्या सेंटरला जायचं, कॉर्पोरेटला जायचं म्हणजे आधीच आपण मनातच ठरवत असतो की इथे खूप खर्च असेल, आपण नको जायला, है ना. या गोष्टीमुळे सुद्धा आपण तिथपर्यंत जात नाही. तर असं काही नाहीये. अपोलो फर्टिलिटी ही एवढ्या पॅन इंडियाची चेन जरी असली तरी सोलापूरमध्ये सोलापूरच्या रेटमध्ये तुम्हाला ही सगळी ट्रीटमेंट तिथे उपलब्ध होऊन येणार आहे. आणि आज इथंपर्यंत ही सोय तुम्हाला द्यायला आलोय, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पिंडीपोल सर आणि मॅडमच्या इंटेन्शननी आम्ही तुमच्यासाठी, जसं मॅडमनी आता सांगितलं की फर्टिलिटी स्कोअर बघा, म्हणजे तुम्ही कुठे आहात हे तुम्हाला कळणार आहे, किती दिवस थांबायचंय, लगेच ट्रीटमेंट घ्यायची की नाही. आता फर्टिलिटी स्कोअरमध्ये ज्या काही ट्रीटमेंट्स आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये बेसिक स्त्री बीज आणि पुरुषांचा स्पर्म धातू किती कॉन्सन्ट्रेट चांगला आहे नाही हे पाहण्यासाठी जे टेस्ट आहेत ते कमीत कमी दहा साडेदहा हजार रुपयाचे टेस्ट आहेत त्या.